सगळी लोक गाढ निद्रेमध्ये असताना ऐन मध्यरात्रीला यवनांची टोळधाड त्या ठिकाणी आली. सशस्त्र होती, दरोडा घालण्याच्या उद्देशाने आली होती, गाव लुटण्याच्या उद्देशाने आलेली होती. लोकांची कड्या कुलपं तोडण्यात आली, घरदारं उद्ध्वस्त करण्यात आली. ज्या घरामध्ये काही संपत्ती मिळाली नाही, दागदागिने मिळाले नाही, त्या घरामधल्या लोकांच्या गर्दनी मारल्या गेल्या, घराघरात रक्ताचे पाट वाहिले गेले.
घोड्यांच्या टापाखाली चिरडल गाव,
चिरडल गाव, चिरडल गाव,
गेली अब्रू लेकींची नाही उरला ठाव.
नाही उरला ठाव, नाही उरला ठाव.
घोड्यांच्या टापाखाली चिरडल गाव, गेली अब्रू लेकींची नाही उरला ठाव. गाव गावामधून गावामधून जणू आसवांचा पूर दाटला, गावामधून जणू आसवांचा पूर दाटला. पडली धाड ही तशी गाव सारा लुटला, पडली धाड ही तशी गाव सारा लुटला.
खरं वास्तविक महाराजांची समाधी सोहळा आणि पुण्यतिथी या निमित्ताने खऱ्या अर्थाने आयोजित नियोजित असलेली ही सेवा. माळीवंश हा खऱ्या अर्थाने खूप प्राचीन आहे. त्रेतायुगामध्ये ज्यावेळेला हनुमंतराय सीतेच्या शोधासाठी गेले, अशोक वाटिकेमध्ये गेले, भले रावणाचं राज्य असेल तिथे, पण तिथे जंबू माळी नावाचा एक सेवक होता. या जंबू माळ्याची ती बाग होती. हनुमंतरायांना भूक लागल्यामुळं त्यांना जी फळे आवडत होती ती शोधत होते. काही फळे नाही आवडली. ज्या फळांना म्हणजे आंब्याचं झाड आपण जर पाहिलं, आंबा तेव्हाच परिपक्व होतो की जेव्हा तो पाडायला लागतो. जर पाडायला लागायच्या अगोदर आपण जर चव चाखायला गेलो तर गोड लागेल का? तशा काही कैऱ्या त्यांच्या हाताला लागल्या, त्या गोड लागेना. हनुमंतरायांनी कैऱ्यात दुस एक तोड, दुसरी तोड, तिसरी तोड, काही गोड लागेना. म्हणजे हे झाडच काही कामाचं नाही, उपसून फेकून दिला. अशी बरेचसे बागेची नासाडी केली. आणि म्हणून या जंबूमाळ्याचं नुकसान हनुमंतरायांच्या हातून घडलं. आणि खरं वास्तविक या घटनेचा सावता महाराजांच्या जन्मकथेशी जवळचा संबंध येतो.
माळी असू द्या कुणबी असू द्या, दोघांचे कार्य एकच आहे. शेती करायची, मळ्याची राखण करायची, मळा निर्माण करायचा, फुलवायचा आणि तिथं जे काही अन्न निर्माण होईल ते आपल्या देशवासियांना, आपल्या बांधवांना खऱ्या अर्थाने ते भले दाम घेऊन का होईना पण वितरित करायचं. माळ्याला हे करत असताना किती कष्ट झाले असतील याची जाणीव हनुमंतरायांना नव्हती. हनुमंतरायांच्या डोक्यात राग होता. तो राग कोणाबद्दल होता? माळ्याबद्दल होता की रावणाबद्दल होता? रावणाबद्दल होता. पण राग निघला कोणावर? माळ्यावर निघाला. बिचाऱ्याचा काही दोष नव्हता. बरं, हनुमंतरायाच्या शक्तीपुढं त्याचं काही चाललं नाही. मुकाट्यानं सहन करण्याशिवाय विरोध केला, पण हनुमंतरायापुढं विरोध टिकला नाही. म्हणून हनुमंतरायांना शरण जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. तदनंतर द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण ज्यावेळेला मथुरेमध्ये गेले तिथे सुद्धा जे सेवक होते ते माळी वंशातलेच होते. त्यानंतर येतं कलियुग. कलियुगामध्ये ज्ञानदेव असतील, नामदेवराय असतील, विशेषतः सावता महाराजांचा जो सहवास आहे तो नामदेवरायांबरोबर आणि माऊली ज्ञानोबरायांबरोबर सगळ्यात जास्त आहे. परंतु या कालखंडामध्ये मुळात ज्ञानोबरायांपेक्षा आणि नामदेवरायांपेक्षा सावता महाराज हे ज्येष्ठ आहे. उगाच त्यांना संत शिरोमणी म्हटलं जात नाही, ते सर्वांपेक्षा ज्येष्ठ आहेत, मोठे आहेत आणि मोठ्यांना मान द्यायचा असतो, हे संतांनीच आपल्याला शिकवलेलं आहे. आणि म्हणून त्या कालखंडामध्ये भगवंताला प्राप्त करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या होत्या. कर्मकांड करायला सांगितले जायचे, यज्ञयाग करायला सांगितले जायचे, पण हे सावता महाराजांच्या मनाला पटत नव्हतं. भगवंताच्या प्राप्तीसाठी इतका सगळा खटाटोप करायचा. विचार करा, आज जर आपल्याला भगवंताची प्राप्ती करायची म्हटलं आणि यज्ञयाग करायचा म्हटलं तर किती खर्च लागेल त्याला. हे सामान्य भक्ताला किंवा सामान्य मनुष्याला, शेती करणारा विशेष वर्ग आपण सगळी मंडळी, तर हे आपल्याला परवडेबल नाही, जमणार नाही ते. त्याची सिद्धता, त्यासाठी लागणारी सगळी यंत्रणा, लागणारी सगळी सामग्री. असं म्हणतात की यज्ञ करायचा असला तर त्या यज्ञामध्ये तुपाची धार धरावी लागते, पण ती कशी? त्या हत्तीच्या सोंडेसारखी असावी. आता आज परिस्थिती अशी आहे, आगारीला तूप घ्यायचं म्हटलं तरी जरा दहा वेळा विचार करावा लागतो. पण हत्तीच्या सोंडे इतकी तुपाची धार धरायची, एवढं तूप आणायचं कुठून? कॅनाच्या कॅनं भरून आणावं लागतील, तेव्हा कुठंतरी ते पुरवठ्या बऱ्यापैकी पडेल. म्हणजे थोडक्यात काय, सावता महाराज म्हणले हे आमच्यासारख्या सामान्य जनांना परवडण्याजोगतं नाही आहे, म्हणून या मार्गाने भगवंताची प्राप्ती करणे माझ्या मनाला पटत नाही.
जावे वनांतरा.
न लगती सायास जावे वनांतरा, न लगती सायास जावे वनांतरा.
सुखे येतो घरा नारायण, सुखे येतो घरा नारायण, नारायण. न लगते सायास जावे वनांतरा, न लगते सायास जावे वनांतरा, न लगते सायास जावे वनांतरा,
न लगती सायास जावे वना जावे वनांतरा,
जावे वनांतरा,
न लगती सायास जावे वनांतरा.
जावे वनांतरा, जावे वनांतरा, जावे वनांतरा.
भगवंताची प्राप्ती करण्यासाठी कोणत्याही प्रकारचं सायास करावा लागत नाही. तुकोबाराय म्हणले सुखे येतो घरा नारायण, ठाईच बैसोनी करा एक चित्त. त्यासाठी तुम्हाला यज्ञ याग करण्याची गरज नाही, कुठं वनामध्ये जायची गरज नाही. आणि सावता महाराजांनी खऱ्या अर्थाने ही संकल्पना वारकरी संप्रदायामध्ये पहिल्यांदा आणली. तदनंतर येतो हा कलियुगाचा जो पाळ काळ आहे, या कलियुगामध्ये नंतरच्या कालखंडामध्ये म्हणजे सावता महाराजांच्या माऊलींच्या नंतर एकनाथ महाराज आणि एकनाथ महाराजानंतर तुकोबारायांचं चरित्र येतं. तुकोबारायांच्या कालखंडामध्ये देखील माळी वंशाचे एक सेवक होते, त्यांच्या चौदा टाळकऱ्यांपैकी त्यांचं नाव आहे नावजी माळी. म्हणजे तुम्ही पहा, प्रत्येक घटना तपासून पहा, प्रत्येक घटनेमध्ये प्रत्येक युगामध्ये माळी वंशातलं कोणीतरी सेवेकरी आहे. आणि म्हणून तुकोबारायांच्या चौदा टाळकऱ्यांमध्ये एक टाळकरी हा माळी वंशातला होता. तुकोबाराय आणि छत्रपती शिवाजी महाराज हे समकालीन युगपुरुष. भाग्य आपलं असं आहे की तुकोबाराय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा आपल्या पुणे जिल्ह्यातला आहे आणि या पुणे जिल्ह्यात आपल्याला जन्म मिळाला आहे, म्हणजे आपण खऱ्या अर्थाने किती भाग्यवान असो. भाग्य यासाठी आहे आपलं की या संतांच्या, सुरांच्या, वीरांच्या चरण स्पर्शाने ही आमची माती पावन झाली, पवित्र झाली आणि या पवित्र मातीवर तुमची आमची पावलं उमटतात. म्हणजे आपण
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरिचे दास जन्म घेती, पवित्र ते कुळ पावन तो देश. जेथे हरिचे दास जन्म घेती, जेथे हरिचे दास जन्म घेती, जेथे हरिचे दास जन्म घेती.
तुकोबारायांबरोबर नावजी माळी नावाचा टाळकरी होता. आता प्रश्न येतो छत्रपतींचा. छत्रपतींच्या सेवेमध्ये सुद्धा माळी समाजाचे लोक होते बरं. ज्या वेळेला महाराजांनी लाल महालावर छापा घातला, संपूर्ण जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक त्याला म्हटलं जातं. तो सर्जिकल स्ट्राईक छत्रपती शिवाजी महाराजांनी केला. त्या सर्जिकल स्ट्राईकमध्ये, सर्जिकल स्ट्राईक म्हणजे शत्रूच्या घरात जायचं, शत्रूला शासन करायचं आणि पुन्हा आपल्या घरी यायचं, त्याला म्हणतात सर्जिकल स्ट्राईक. या सर्जिकल स्ट्राईकमध्ये शिवाजी महाराजांना मोलाचं योगदान जर कोणी दिलं असेल तर या लाल महालामध्ये एक माळी वंशाचा सेवक होता, त्याचं नाव होतं सदू माळी. या सदू माळ्याने लाल महालामध्ये जी काही रचना केलेली होती शाहिस्ते खानाने, त्याची सगळी माहिती बहिर्जी नाईकांना पुरवली आणि ती माहिती पुरवणारे माळी वंशाचे सदुमाळी होते. ही माळी वंशाचं सगळ्यात मोठं योगदान आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज त्या मोहिमेमध्ये यशस्वी झाले. असा असणारा हा माळी वंश जवळपास चार युगामध्ये भगवंताच्या धर्मकार्याच्या सेवेमध्ये ज्या सावता महाराजांचं चरित्र आज आपण श्रवण करतोय, पुढेही त्या ठिकाणी सहा दिवस श्रवण करणार आहोत. तर सावता महाराजांचे पंजोबा ज्यांचं नाव आहे काशीबा आणि त्यांच्या पणजीचं नाव आहे रमाई. आणि या काशीबांना आणि रमाईला त्यांच्या पोटी एक पुत्ररत्न जन्माला आलं. त्या पुत्ररत्नाचं नाव आहे दैवोबा. कोणी देवबा म्हणतं, कोणी दैवोबा म्हणतं, जसा उच्चार असेल तसं. दला दोन मात्रे, दैवोबा असं नाव त्यांचं होतं. अर्थात हे कुटुंब मूळचं अरणगावचं नाही आहे, लातूर जिल्ह्यातील, तात्कालीन लातूर जिल्हा बरं का, आता त्याच्यामध्ये बदल झालाय, त्या लातूर जिल्ह्यातील औसा गावचं हे मूळ कुटुंब आहे. आणि औसा गावामध्ये काशीबा आणि रमाईचा संसार अतिशय आनंदात सुरू होता. नित्याने पंढरीचे वारी करणारा हे परिवार होता. दरवर्षी आषाढी असेल, कार्तिकी असेल, दोन्ही वाऱ्या या कुटुंबाने कधी चुकवल्या नाही. विठ्ठलाची निश्चिम भक्ती या परिवारामध्ये होती आणि तीच परंपरा पुढे चालत राहिली. परंतु एक दिवस यावणी सत्ता त्या ठिकाणी होती आणि यावणी सत्ता म्हणल्यानंतर जुलूम, अन्याय, अत्याचार हे सांगण्याची गरज नाही. तो विस्तार करायला आपल्याकडे तितका वेळ नाही, कारण पहिला दिवस असल्यामुळं कथा आपली वेळेवर सुरू झालेली नाही. आणि म्हणून एक दिवस संपूर्ण औसा गाव गाढ निद्रेमध्ये असताना अचानक घोड्यांच्या टापा खडाडल्या गेल्या. तो दिवस होता अमावस्येचा. संपूर्ण गावावर काळोख पसरलेलं होतं, अंधाराची गर्द छाया होती आणि लोक त्या ठिकाणी गाढ निद्रेमध्ये असताना साधारण साडेबारा एकच्या सुमारामध्ये यशवांची टोळधाड या औसा गावामध्ये येऊन धडकली गेली. रोप त्या ठिकाणी सगळा समाज गाढ निद्रेमध्ये असताना अचानक गावावर धाड पडली, कोणालाही पता नव्हता. जसं आपल्याकडे पाठीमागं माळीणगाव अर्ध्या रात्रीला गाडून गेलं, शेजारच्या गावाला सुद्धा पता लागला नाही, अशी परिस्थिती. औसा गावातल्याच लोकांना कल्पना नाही तर शेजारच्या गावातल्या लोकांना कसं कळणार? सगळी लोक गाढ निद्रेमध्ये असताना ऐन मध्यरात्रीला यवनांची टोळधाड त्या ठिकाणी आली. सशस्त्र होती, दरोडा घालण्याच्या उद्देशाने आली होती, गाव लुटण्याच्या उद्देशाने आलेली होती. लोकांची कड्या कुलपं तोडण्यात आली, घरदारं उद्ध्वस्त करण्यात आली. ज्या घरामध्ये काही संपत्ती मिळाली नाही, दागदागिने मिळाले नाही, त्या घरामधल्या लोकांच्या गर्दनी मारल्या गेल्या, घराघरात रक्ताचे पाट वाहिले गेले. आक्रोश करू लागली लोक आणि आक्रोश झाल्यानंतर सगळ्या घरातली लोक जागी झाली, अख्खा गाव जागा झाला. पण धाड इतकी जबरदस्त होती, सगळे अश्वावर आलेले होते. समाज जागा झाला, पण समाज निशस्त्र होता. समाजाच्या हातात कुठल्याही प्रकारची शस्त्र नव्हती, पण आलेल्यांच्या प्रत्येकाच्या हातामध्ये शस्त्र होते, समसेरी होत्या. विरोध करायला तरणी ताटी लोक धावून गेली, पण विरोध करणाऱ्याच्या गर्दनी मारल्या गेल्या. संपूर्ण औसा गावामध्ये रक्ताचे पाट वाहिले. जिथे लूट मिळत नाही त्या घरांना आगी लावण्यात आल्या. घरादारातून आगीचे लोळ उठू लागले. एवाणा कासिबा रमाई जागे झालेले होते. काय चाललंय क्षणभर कळालं नाही, पण लक्षात आलं गाव लुटण्याचा बेत या ठिकाणी चालू आहे. प्रत्येक घराघरातून आक्रोश सुरू आहे. प्रत्येक जण आपला जीव वाचण्यासाठी आता विरोध करण्यापेक्षा जीव वाचला तर काही करता येईल, सिर सलामत तो पगडी पचास. हा उद्देश प्रत्येकाने डोळ्यापुढे ठेवला. विरोध करायचं सोडून दिलं, कारण विरोध करण्याची सामर्थ्य औसा गावच्या लोकांमध्ये नव्हतं, कारण ज्यांच्या बरोबर विरोध करायचा आहे ते सशस्त्र होते, प्रत्येकाकडे शस्त्र होतं. आमच्याकडे लाठीकाठी सोडून काही नव्हतं. निस्त्या लाठीच्या जीवावर कसा विरोध करायचा? आणि म्हणून प्रत्येकाने ठरवलं जीव वाचून त्या ठिकाणी वाट दिसेल तिकडे पळत सुटायचं. एव्हाना कश्यपांचे चिरंजीव दैव जागे झाले. आपल्या आईवडिलांना सांगितलं, अशा भयान परिस्थितीमध्ये जीव वाचवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्या आईवडिलांना घेतलं, लपत छपत गावाच्या बाहेर आले, झाडा झुडपाच्या आडोशाने बाहेर आले. गाव ओलांडून जवळपास एक कोस आले. एव्हाना लुटालूट चालूच होते. आता जवळपास दोन वाजायचा सुमार होता रात्रीचा. रात्रीच्या दोन वाजण्याच्या सुमारामध्ये रातकिडे किरकिर करत होते. रात्रीचा प्रहर त्या ठिकाणी जाणवत होता. पण एक कोस अंतर कापत असताना हिलाल नव्हते, दिवे नव्हते, सामदाने नव्हते, कंदील नव्हते, लाईटीचा तर विषयच येत नाही. अंधारात चाचपडत चाचपडत देवबाने आपल्या आईवडिलांचे प्राण वाचवले होते. लपत छपत बाहेर पडलेले होते. आणि अचानक त्यांना चाहूल लागली. घोड्यांच्या टापांचा आवाज पुन्हा कानावर येऊ लागला. देवबाला असं वाटलं की आपण इकडे आलोय, दरोडेखोरांना याची बातमी कळाली आहे, काय करावं? आई वडिलांच्या कानावर देखील तो आवाज पडला. काळजा धस झालं, जर आपण सापडलो तर काय होईल? एवढ्या देवबाच्या समोर एक वडाचं झाड दिसलं. अंदाज बांधला, फार मोठं वडाचं झाड आहे. आई वडिलांना जवळ घेतलं. ते अश्व ज्या दिशेने येत होते त्याच्या विरुद्ध दिशेने आई वडिलांना वडाच्या त्या झाडाच्या बुंध्याच्या जवळ लपवलं. अश्व दौडत दौडत त्या वडाच्या झाडापर्यंत आले आणि तिथेच येऊन थांबले. काशीबा मनामध्ये विचार करतोय, कदाचित यांनी आपल्याला पाहिलं तर नाही ना? त्या अश्व तिथं येऊन थांबल्यानंतर काळजामध्ये धस्स झालं, जर यांनी आपल्याला पाहिलं तर क्षणात प्राणाला मुखावं लागेल. काय करावं हे पांडुरंगा, अरे तुझ्याच कृपा आशीर्वादाने इथपर्यंत आलो, इथं वाचवायची जिम्मेदारी तुझी आहे. आजपर्यंत प्रतिवर्षी तुझी वारी केली रे, प्रत्येक वेळेला तुला नमस्कार घातला, रामराम घातला, पण कधीच काही मागितले नाही. या समयाला मास फक्त जीवदान द्यावं. पांडुरंगाला साकडं घातलं. बाजूला उभे असलेले ते घोडेस्वार हिंदी भाषेत काहीतरी कुजबूज करत होते.
तिघाई माईलेकांनी इतकी शांतता धरली, श्वासोश्वासाचा सुद्धा आवाज होऊ दिला नाही. एव्हाना वाऱ्याचे झुळूक आले आणि रमाईचा पदर थोडा फडफडला. देवबाने पदर फडफडण्याच्या आत त्या पदराला हात घातला आणि पदर आईच्या अंगावर लोटला. जर बुंद्याच्या पलीकडून पदर दिसला गेला किंवा जाणीव जरी झाली, तिघांच्याही गर्दनी मारल्या जातील. प्रत्येकाची छाती धडधडत होती. आलेल्या घोडेस्वारांनी जर आम्हाला पाहिलं, तिघांनाही प्राणाला मुकावं लागेल. तिघांनी पांडुरंगाचा धावा सुरू केला. काही वेळाने ते घोडेस्वार पुढे निघून गेले. तिघांचा जीव भांड्यात पडला. पांडुरंगाच्या कृपेने वाचलो. पण आता जायचं कुठं? गावात पाठीमागं अवस्था काय आहे? तांबडं फुटलेलं होतं आणि म्हणून गावाकडं वळून पाहिलं. साऱ्या गावातून घराघरातून आगीचे लोळ उठलेले होते. जाळ आणि धुराशिवाय काही दिसत नव्हतं.
अवसचाराती काळोख दाटला, पडली धाड ही कशी, गाव सारा लुटला. पडली धाड ही कशी, गाव सारा लुटला. पडली धाड ही कशी, गाव सारा लुटला.
पडली धाड ही कशी, गाव सारा लुटला. पडली धाड ही कशी, गाव सारा लुटला. पडली धाड ही कशी, गाव सारा लुटला.
अवसच्या रातीला काळोख दाटला, अवसच्या रातीला काळोख दाटला, काळोख दाटला. पडली धाड ही कशी, गाव सारा लुटला. पडली धाड ही कशी, गाव सारा लुटला.
पडली धाड ही कशी गाव सारा लुटला.
पडली धाड ही कशी गाव सारा लुटला, पडली धाड ही कशी गाव सारा लुटला, पडली धाड ही कशी गाव सारा लुटला.
पडला दरोडा लुटलं ते औसा गाव,
लुटलं ते औसा गाव, लुटलं ते औसा गाव,
सैर भैर झालं सारा रंक आणि राव.
रंग आणि राव, रंग आणि राव,
पडला दरोडा लुटलं ते औसा गाव, सैर भैर झालं सारा रंक आणि राव.
रंग आणि राव, रंग आणि राव.
धाक भीतीचा साऱ्यांच्या मनी दाटला, धाक भीतीचा साऱ्यांच्या मनी दाटला. पडली धाड ही कशी गाव सारा लुटला, पडली धाड ही कशी गाव सारा लुटला, पडली धाड ही कशी गाव सारा लुटला.
पडली धाड ही कशी गाव सारा लुटला, पडली धाड ही कशी गाव सारा लुटला, पडली धाड ही कशी गाव सारा लुटला.
घोड्यांच्या टापाखाली चिरडल गाव,
चिरडल गाव, चिरडल गाव,
गेली अब्रू लेकींची नाही उरला ठाव.
नाही उरला ठाव, नाही उरला ठाव.
घोड्यांच्या टापाखाली चिरडल गाव, गेली अब्रू लेकींची नाही उरला ठाव. गाव गावामधून गावामधून जणू आसवांचा पूर दाटला, गावामधून जणू आसवांचा पूर दाटला. पडली धाड ही कशी गाव सारा लुटला. पडली धाड ही कशी गाव सारा लुटला. पडली धाड ही कशी गाव सारा लुटला.
पडली धाड ही कशी गाव सारा लुटला. पडली धाड ही कशी गाव सारा लुटला. पडली धाड ही कशी गाव सारा लुटला.
हरला गाव जणू श्वास इथे थांबला. जळल घरदार हल्ल कल्लोळ उठला.
हल्ल कल्लोळ उठला, हल्ल कल्लोळ उठला.
हरला गाव जणू श्वास इथे थांबला. जळल घरदार हल्ल कल्लोळ उठला. राख झाली सारी गाव हा दुरावला. राख झाली सारी गाव हा दुरावला. पडली धाड ही कशी गाव सारा लुटला. पडली धाड ही कशी गाव सारा लुटला. पडली धाड ही कशी गाव सारा लुटला.
पडली धाड ही कशी गाव सारा लुटला. पडली धाड ही कशी गाव सारा लुटला. पडली धाड ही कशी गाव सारा लुटला.
मुडदे पडले बहु रक्ताचा पाट वाहिला.
रक्ताचा पाट वाहिला, रक्ताचा पाट वाहिला.
घराघरातून आगीचा लोळ उठला.
आगीचा लोळ उठला, आगीचा लोळ उठला.
मुडदे पडले बहु रक्ताचा पाट वाहिला. घराघरातून आगीचा लोळ उठला. पाहून हे सार मनी हुंदका दाटला. पाहून हे सार मनी हुंदका दाटला. पडली धाड ही कशी गाव सारा लुटला. पडली धाड ही कशी गाव सारा लुटला. पडली धाड ही गाव सारा
लुटला, पडली धाड ही कशी गाव सारा लुटला, पडली धाड ही कशी गाव सारा लुटला, पडली धाड ही कशी गाव सारा लुटला, पडली धाड ही कशी गाव सारा लुटला, पडली धाड ही कशी गाव सारा लुटला, पडली धाड ही कशी गाव सारा.